नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ॲडव्होकेट राजेश श्रीमंत कांबळे, वय पंचेचाळीस, राहणार त्रेचाळीस ब्रह्मचैतन्य नगर, नवीन आर टी ओ सोलापूर यांचा खून केल्याप्रकरणी आरोपी संजय उर्फ बंटी महादेव खरटमल, ॲडव्होकेट सुरेश तारू चव्हाण व श्रीनिवास महांकाळी येलदी यांच्यावर भरलेल्या खटल्याच्या सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते यांच्यासमोर सुरू झाला. यात हकीकत अशी की दिनांक आठ जून दोन हजार एकोणीस रोजी यातील मयत ॲडव्होकेट राजेश कांबळे हा सकाळी अकरा वाजेच्या सुमारास पक्षकारांना भेटून एका तासाने परत येतो असे त्याच्या पत्नीस सांगून त्याच्या घरातून मोटारसायकलवर निघून गेला होता. त्यानंतर त्याच्या पत्नीने दुपारी बाराच्या सुमारास फोन लावला असता मयत राजेश याने मी बंटीच्या घरी आहे, केस संदर्भात चर्चा चालू आहे असे सांगितले. त्यानंतर त्याची पत्नी, त्याचा भाऊ यांनी फोन लावला असता मयत राजेश याचा फोन बंद लागत होता. रात्री शोधाशोध केली तरी मयत राजेश कांबळे हा मिळून आला नाही. त्यावर पोलिसांकडे तक्रार देण्यात आली होती. तपासादरम्यान यातील आरोपी बंटी खरटमल याच्यावर संशय बळावला. तसेच पोलिसांना बंटी खरटमल याच्या घरातून दुर्गंधी येत असल्याचे दिसून आले. त्यावेळी पोलिसांनी घराचे कुलूप तोडून आत पाहिले असता मयत राजेश कांबळे याचे हात, पाय, धड व मुंडके हे तोडून दोन प्लास्टिक बॅगेत भरलेले दिसून आले. त्यावर पोलिसांनी खुनात सहभाग असलेले सदरील तिन्ही आरोपींना अटक करून त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. खटल्याच्या सुनावणीच्या वेळी साक्षीदार प्रवीण बाडे यांनी आपल्या साक्षीत दिनांक सात जून दोन हजार एकोणीस रोजी त्यांच्या गल्लीतील कोकणे यांच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. त्यावेळी आरोपी बंटी हा देखील तिथे होता. त्यावेळेस आरोपी बंटी यांनी साक्षीदार प्रवीण बाडे यास मी व माझे दोन मित्र दोन दिवसात मोठी गेम करणार आहे. त्यावर साक्षीदार प्रवीण यांनी कसली गेम करणार आहे असे विचारले असता आरोपी बंटीने हसत हसत प्रवीण यास तुझी चेष्टा केली असे म्हणाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आठ जून दोन हजार एकोणीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता मयत ॲडव्होकेट राजेश कांबळे, ॲडव्होकेट सुरेश चव्हाण व संजय उर्फ बंटी खरटमल हे तिघे बंटी याच्या घरासमोर गप्पा मारीत उभे असल्याचे दिसले. म्हणून आरोपी बंटी यास आज दोन दोन वकील इकडे आले आहेत, काही पार्टी वगैरे ठेवली आहे का असे विचारल्यावर दोन्ही वकील हसले व बंटीने वकील साहेबांसाठी जेवण केले आहे असे सांगून ते तिघेही आरोपी बंटी यांच्या घरात गेले, अशी महत्त्वपूर्ण साक्ष प्रवीण बाडे यांनी नोंदवली. आरोपींच्या वकिलांनी घेतलेल्या उलट तपासात साक्षीदाराने नकारात्मक उत्तरे दिली. या खटल्याची पुढील सुनावणीस एकोणीस मे दोन हजार पंचवीस ही तारीख नेमण्यात आली. या खटल्यात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट विनोद सूर्यवंशी, तर आरोपी नंबर एक तर्फे ॲडव्होकेट राजेंद्र फताटे, आरोपी नंबर दोन तर्फे ॲडव्होकेट नागराज शिंदे, आरोपी नंबर तीन तर्फे ॲडव्होकेट जयदीप माने हे काम पाहत आहेत.